त्यांना विचारा की म्हणा हॉटेलचं नाव अन्नपूर्णा काहीतरी सांगितलंय.
रात्रीचे पावणे दहा वाजलेत
मग त्यांना नाव कळायला नको.
आणि हॉटेलच गावा नाही जेवाय.
केळं खाऊन झोपायचं.
हा चला आता. नाही हा केळी खाऊन झोपायचं.
होय, केळं खाऊन झोपायचं.
होय मामी,
हा, केळी खायची आणि झोपायचं.
चला आपलं फळं घेऊ. हा का आंबा पण सापडलाय पल्लवीला बघा. लय गोड आहे पण अगं, लय वास छान येतोय. इतके आंबे मोठे झालेत बघा, आपल्या इकडे नाही तर असं नाही झालेलं एवढं.
मोठे मोठे झाले एकदम.
हा बघ की, ती म- तिकडचा बा- दाखवाय पाहिजे बघ.
लोकेशन बी चुकीचं.
जे आता एवढं चाललंय चार किलोमीटर.
हा.
मला वाटतं पुढचा राईट असेल.
चला
हे रिक्षा.
गाड्या बघून चला, गाड्या बघून.
ए गाड्या बघा.
मेरे का मारला.
केरला चालू पण म्हण लवकर.
आपण आता कुठे चाललोय? आलोय कुठे? केरळमध्ये. आता रेल्वे स्टेशनला आता बसायचंय आम्हाला.
रेल्वे स्टेशन जवळ.
आता चाललोय नाश्ता करायला.
हम्म.
चला चला.
म्हण की काय तरी.
म्हणते की बोलते की.
हम्म.
आणि ओवी आमची ओवी हाय ना ओवी, हाय कर सगळ्यांना, हाय कर.
हम्म. मालक दाखव तुझं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय ना, good morning.
Good morning, good morning. वाचायचं.
चिवडा, दाजी लाडू,
सर्दी झाली म्हणा मला.
हम्म पापण्या,
कापणी. फोटो का व्हिडिओ?
व्हिडिओ,
त्या ऑरेंज ऑरेंज बाटल्या घ्या.
नंतर गाणे टाक. हे हे दाजे,
दाजी,
भाऊ,
भाऊ, बहीण,
बहीण,
भाऊ बहीण.
मामी.
मावशी
ए मी नाही भाऊ.
ए तुम्ही आहे की माझा नवरा
हा भाऊ काय म्हणतो?
नवरा म्हण की
म्हणलं की
काय पती परमेश्वर म्हण.
तोंड धुलंय का?
म्हण की पती
हा पती परमेश्वर आहे ना, पाया पडावं लागल रोज तुमच्या.
हा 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 इकडे आता
इकडं बहीण आहे, मोठी बहीण.
मी इकडे इकडे मी.
इकडं मोठं दाजी,
हम्म.
हम्म ती छोटा भाऊ,
हा.
त्या मावशी, मामी. नाश्ता चाललाय सगळ्यांचा.
मन मन मी खूप पद.
मम्मी पप्पा, तर पल्लवी आमची बारकी भाऊजी, ती आमचा यज्ञेश.
अर्धू
आता बाकीची तिकडे सगळी.
ए ऋतू, इकडे बघ, आत्या काय करते बघ ऋतू.
आमचा ऋतू दाखवा, ऋतू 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 इकडं.
आत्या काय म्हणते?
हा नमस्ते कर, नमस्ते नमस्ते कर, नमस्ते.
नमस्ते, हात जोड.
हाय सगळ्यांना.
पप्पी दे, एक पप्पी दे त्यांना.
हा लॉंग किस, लॉंग किस. हा किती छान.
बाबो.
म्हण की हा आमचा लाडका लाडू.
हा आमचा लाडू आहे सगळ्यात बारका.
हा.
तर दुपारी भेळ खाताना दाखवते. आमची मधुरा आली.
आणि ही
मधुरा अगं लय जास्त नाही ती, थोडं थोडं खाताय.
झडप घालती येऊन.
जुडू जड नावाच आहे तिथं स्टुडिओ झडप.
पवनचक्क्या बघू शकता. किती जवळ आहे ना. जाताना आपण झोपलो होतो पवनचक्क्या बघायला. हा, चला आता निघालो माघारी. जवळ जवळ एक जवळ आहे बरं का बघू शकता. एक लय जवळ हो. आली आली बघा किती जवळ आहे. लय जवळ आहे तो. डोंगरच आहे, डोंगरच आहे. हा.
मोठी असते.
खाऊ बी.
हा, घर ये.
हा हा, ठीक आहे, बोला आता.
दोन दोन चार. हा. बस. तुला बसायचं का इथं? इथं बसायचं. तुम्ही तुम्ही मोठे आयु नाही भयो. तुम्ही मोठे, तुम्हाला इथं बाहेर खाली.